हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण या ठिकाणी लसणासाठी जी गोऱ्या व झाडाचे वाळलेले पानं जाळून जी राख तयार केली आहे त्या राखेचा परिणाम आज या लसणावर दिसून आला आहे. त्याचबरोबर योग्य प्रमाणात योग्य वेळी पाणी दिल्यामुळे या लसणामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी व चांगली उत्पादन देण्याची क्षमता या ठिकाणी निर्माण झाली आहे. आपण आज संपूर्णतः रासायनिक खतावर अवलंबून राहतो व जे आपल्याकडे परंपरागत विज्ञान ते सोडून आपण आज संपूर्ण रसायन खतावर अवलंबून असल्यामुळे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात या ठिकाणी परिणाम भेटत नाही. म्हणून प्रत्येकाने जे आपलं परंपरागत चालत आलेलं तंत्रज्ञान विज्ञान त्याचा वापर करून आपली उत्पादकता वाढवावी. त्याचबरोबर योग्य प्रमाणात नियोजन करून चांगल्या प्रकारचं उत्पादन घेण्यासाठी प्रयत्न करावेत व आपल्याकडे काही तंत्रज्ञान विज्ञान असेल तर ते यूट्यूबच्या माध्यमातून इतर बांधवांना शेअर करावं. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.